नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी, गोड बातमी आलेली आहे. संक्रांतीपूर्वीची नक्की अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून घ्यायचे आहे, कारण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ज्या काही लाडक्या बहिणी योजनेशी रिलेटेड व्हिडिओ असतील ते पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर शैक्षणिक योजना असतात, शेत शेतकरी योजना असतात, वेगवेगळ्या जॉबशी रिलेटेड अपडेट पाहायला मिळतात. हे सर्व व्हिडिओ आपल्याला एकाच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर नक्कीच Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की विचारा. चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. लाडकी बहीण योजना अठरावा आणि एकोणीसावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यात या बावीस जिल्ह्यांना मकर संक्रांतीपूर्वी लवकरात लवकर गोड अपडेट भेटणार आहे. आता तुमचा जिल्हा नक्की याच्यामध्ये येतो का ते आपण पाहूयात आणि तुम्ही कमेंट करायला विसरू नका तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर. तर पहा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारद्वारे राबविले जाणारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना आता मकर संक्रांतीच्या सणानिमित्त एक अठरावा हप्ता वाटप केला जाणार आहे. याच्यासोबतच महिलांना बोनसमधील एक साडी देखील भेट दिली जाणार आहे. आता कशा पद्धतीने दिली जाणार आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. आतापर्यंत योजनेचे सतरावे हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे, परंतु जानेवारी महिना सुरू झाला तरीही महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयाचा तो अजून देखील जमा झालेला आहे, जमा झालेला नाही. त्यामुळे अनेकांचे प्रश्न आहेत, महिलांना प्रश्न पडला आहे की डिसेंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता केव्हा येणार, म्हणजेच अठरावा हप्ता केव्हा येणार, असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेले आहेत. तर पहा, या ठिकाणी खूप महत्त्वाचे अपडेट आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर व्हिडिओला का लाईक करून घ्या. राज्यात सुरू असलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमुळे अठरावा हप्ता वाटप करण्यास थोडा विलंब होत आहे, परंतु शासकीय माहितीनुसार महिलांना मकर संक्रांतीच्या आधीच डिसेंबरचा हप्ता वितरित केला जाईल असं देखील सांगितलेलं आहे. आणि यासाठी देखील एक जाहीर करण्यात आलेलं आहे की अठराव्या हप्त्यामध्ये महिलांना मकर संक्रांतीचा तब्बल तीन हजार रुपये देण्यात येणार आहे, तर काही महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे, काही महिलांना तीन हजार तर काही महिलांना साडेचार हजार अशी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे, आनंदाचे अपडेट आहे, खूप महत्त्वाची.
लाडकी बहीण योजनेसाठी महिलांसाठी एक अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाची या ठिकाणी अपडेट घेऊन आलेला आहे. योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला भेटत असतात, परंतु यामध्ये लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचा बोनस व डिसेंबर हप्ता सोबतच दिला जाणार असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पहा पुढे, महिलांना मिळेल मकर संक्रांतीचा बोनस. लाडकी बहीण योजना ही राज्यातील गरीब महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी ही योजना व त्यांच्या पोषणामध्ये सुधार करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेचा लाभ फक्त महिलांना दिला जातो. आणि राज्यात महिलांसाठी मकर संक्रांती हा विशेष सण असतो. मागील वर्षी लाखो महिलांना मकर संक्रांतीचा बोनस सरकारद्वारे वाटप करण्यात आला होता आणि या वर्षी देखील महिलांना बोनससोबत एक साडी देखील देण्याचा ठराव केलेला आहे. पहा लाडक्या बहिणींनो, महिलांना डिसेंबर आणि जानेवारी हप्ता एकत्रित मिळेल मिळेल. याशिवाय राज्यातील काही महिलांना मोठमोठे कार्यक्रम देखील आयोजित केले जात आहेत. या कार्यक्रमामध्ये जर पाहायला गेलं तर महिलांना साडी भांड्याचा वाटप किंवा सेट, भांड्याचं सेट असेल, तिळगुळ असे अनेक वाटप केले जाणार आहे. कार्यक्रमाला आयोजित सर्व महिलांना याचा लाभ मिळेल, पण ज्या जिल्ह्यात कार्यक्रम होणार नाही त्यांना मात्र अठरावा आणि एकोणीसावा हप्ता दिला जाईल याची नोंद घ्यायला सांगितलेली आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे. पहा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना मिळतो, परंतु जानेवारी महिन्यामध्ये काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहे व बाकी सर्व लाभार्थ्यांना तीन हजार रुपये मिळेल. योजनेमध्ये पैसे महिलांना डेबिटद्वारे दिले जाते आणि अनेकदा तांत्रिक गडबड झाल्यामुळे काहींना मिळत नाही, त्यामुळे तांत्रिक अडचण देखील येऊ शकते. म्हणून ज्या महिलांना नोव्हेंबरचा सतरावा हप्ता मिळाला नव्हता त्यांना आता सतरा, अठरा, एकोणीस असे तिन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत चार हजार पाचशे आणि ज्या महिलांना दोन महिन्याचे मिळाले नव्हते त्यांना आता तीन हजार भेटणार आहे. अपडेट कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.